नमस्कार, मी doctor Suresh, teacher education simplified चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमधून आपण काही शिक्षणशास्त्र आणि शिक्षक अभियोग्यता या संदर्भातील काही प्रश्नांचा विचार करूया. प्रश्नांच्या आशयाबरोबरच प्रश्नांचं उत्तर देत असताना किंवा योग्य उत्तर शोधताना कोणत्या पद्धतीने विचार केला पाहिजे हे सुद्धा यावर सुद्धा भर द्या. या प्रश्नांना पाठ करण्याची आवश्यकता नाही, यांचा अर्थ समजून घ्या, जेणेकरून कोणत्याही स्वरूपात प्रश्न विचारले गेले तरी आपल्या विचाराच्या आधारावर, आपल्या विश्लेषणाच्या आधारावर आपल्याला त्याचं उत्तर देता आलं पाहिजे. प्रश्न क्रमांक 1, शिक्षण क्षेत्रात यशस्वी होण्यासाठी खालीलपैकी कोणती कौशल्ये अत्यंत आवश्यक आहेत? तांत्रिक ज्ञान, भाषिक कौशल्य, समस्या सोडवण्याची क्षमता आणि संवाद कौशल्य, नेतृत्व आणि वक्तृत्व कौशल्य आणि सर्व पर्याय योग्य आहेत. यामध्ये सर्व पर्याय योग्य आहेत, कारण शिक्षणासाठी तांत्रिक ज्ञान, संवाद कौशल्य, समस्या सोडवणे, नेतृत्व गुण ही सर्व कौशल्य आवश्यक असतात. प्रश्न 2, एका विद्यार्थ्याच्या व्यक्तिमत्व विकासासाठी शिक्षकाने कोणत्या अभिक्षमता जास्त महत्त्वाची आहे? शैक्षणिक ज्ञान, सहानुभूती आणि मार्गदर्शन कौशल्य, कष्ट सहन करण्याची क्षमता, तांत्रिक कौशल्य. यातील योग्य उत्तर आहे सहानुभूती व मार्गदर्शन कौशल्य, कारण व्यक्तिमत्व विकासासाठी शिक्षकांचे सहानुभूतिक मार्गदर्शन हे विद्यार्थ्यांना अत्यंत महत्त्वाचे असते. ज्ञानाचे अनेक मार्ग त्यांच्यासमोर असू शकतात, पण या ठिकाणी सहानुभूतीपूर्वक मार्गदर्शन आणि कौशल्य करणं गरजेचं आहे. प्रश्न क्रमांक 3, शिक्षण क्षेत्रात गुंतागुंतीच्या समस्या सोडवण्यासाठी शिक्षकाने खालीलपैकी कोणत्या क्षमता विकसित करावी? क्रिएटिव्ह विचारसरणी म्हणजे सृजनशील विचारसरणी, पारंपरिक पद्धतींचे पालन, तातडीने निर्णय घेणे, घाई गडबडीने काम करणे. यामध्ये क्रिएटिव्ह विचारसरणी म्हणजे सर्जनशील विचारसरणी करणं गरजेचं आहे, कारण गुंतागुंतीच्या समस्या सोडवण्यासाठी नवीन आणि प्रभावी विचार हे अत्यंत आवश्यक असतात. प्रश्न क्रमांक 4, शिक्षकाच्या अभिक्षमता मूल्यांकनात खालीलपैकी सर्वात कोणता घटक महत्त्वाचा आहे? विद्यार्थी व पालकांच्या प्रतिक्रिया, शिक्षकांचे शैक्षणिक पार्श्वभूमी, शाळेतील प्रशासनाचे निर्णय आणि शिक्षकाच्या वैयक्तिक छंद. यामधील विद्यार्थी आणि पालकांच्या प्रतिक्रिया हे योग्य उत्तर आहे, कारण अभिक्षमता या प्रत्यक्ष विद्यार्थी आणि पालकांवर होणाऱ्या परिणामांवर आधारित असतात आणि ते योग्य पद्धतीने याचं मूल्यमापन करू शकतात. प्रश्न क्रमांक 5, नवीन तंत्रज्ञानाचा उपयोग करून शिक्षण सुधारण्यासाठी शिक्षकाला कोणती अभिक्षमता असणे आवश्यक आहे? संगणक कौशल्य, पारंपरिक शिकवण्याच्या पद्धतींवर विश्वास, तंत्रज्ञानाविषयीची अवज्ञा म्हणजे अज्ञान आणि कागदपत्रे तयार करण्याची क्षमता. याचं योग्य उत्तर आहे डिजिटल युगात संगणक कौशल्याशिवाय शिक्षक प्रभावी होऊ शकत नाही. प्रश्न क्रमांक 6, शिक्षणामध्ये प्रभावी संवाद साधण्यासाठी शिक्षकाला कोणती अभिक्षमता महत्त्वाची आहे? ऐकण्याची, बोलण्याची, चांगलं हसण्याची किंवा ज्ञानी वाक्पटुत्व, वक्तृत्व चांगलं आहे. यामधील ऐकण्याची क्षमता ही प्रभावी संवादासाठी आवश्यक असतो, कारण की जेव्हा आपण समोरच्याचं योग्य ऐकून घेतो त्यावेळेसच आपल्याला त्याचे विचार कळतात आणि त्या पद्धतीने आपण त्यांना प्रतिक्रिया देऊ शकतो.
प्रश्न क्रमांक 7, विद्यार्थ्यांच्या आव्हानात्मक परिस्थितींना सामोरे जाण्यासाठी शिक्षकाला कोणती अभिक्षमता आवश्यक आहे? तणाव व्यवस्थापन कौशल्य, घाई गडबड करणे, समस्या टाळणे, अन्य कोणतेही नाही. यातील ताणतणाव व्यवस्थापन करणं याचं कौशल्य हे शिक्षकाला अत्यंत आवश्यक आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 8, विद्यार्थ्यांच्या वैयक्तिक गरजा ओळखण्यासाठी शिक्षकाला कोणती अभिक्षमता असणं आवश्यक आहे? निरीक्षण कौशल्य, त्वरित निर्णय घेणे, कठोर निर्णय लादणे किंवा तांत्रिक ज्ञान. यातील निरीक्षण कौशल्य योग्य उत्तर आहे, कारण विद्यार्थी प्रत्येक वेळी स्पष्ट बोलत नाही. ओळखण्यासाठी शिक्षकांनी विद्यार्थ्यांचं नेहमी निरीक्षण करणं आवश्यक असतं. प्रश्न क्रमांक 9, खालीलपैकी कोणता घटक शिक्षकाच्या अभिक्षमता विकासासाठी कमी उपयोगी आहे? सतत शिक्षण, अनुभवातून शिक्षण, वैयक्तिक आवडीनिवडी आणि विद्यार्थी अभिप्राय. वैयक्तिक आवडीनिवडी या अभिक्षमता विकासासाठी काहीच अप्रासंगिक आहे. या तुलनेने बाकीचे घटक हे जास्त उपयोगी आहेत. आणि शेवटचा प्रश्न या व्हिडिओमधील प्रश्न क्रमांक 10, शिक्षकाच्या अभिक्षमता तपासताना कोणत्या निकषांचा विचार केला जातो? शैक्षणिक पार्श्वभूमी आणि वैयक्तिक गुण, शाळेतील पद आणि वेतन, शिक्षकांच्या कुटुंबियांची माहिती आणि शिक्षकांच्या छंदांची यादी. यामधील शैक्षणिक पार्श्वभूमी आणि वैयक्तिक गुण याच्या आधारावर एक शिक्षक किती कॉम्पिटंट आहे, किती अभिक्षम आहे हे ओळखले जाते. हे आणि यासारखे असे प्रश्नांचा विचार करा. ज्या ठिकाणाहून जिथून आपल्याला प्रश्न मिळतील ते सगळे प्रश्न मिळून सोडवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आपल्या बुद्धीला आणि आपल्याला एक सवय लागेल की शिक्षणशास्त्रातील कोणताही प्रश्न विचारला गेला तर त्याचं उत्तर करत असताना आपल्या ज्ञानाचा उपयोग कसा करावा.